नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरमधील भिंगार येथे जुन्या भांडणाचा मनात राग धरून आठ जणांनी एका युवकाला दुचाकी आडवी घालून शिवीगाळ आणि दमदाटी करत लोखंडी रॉड, लाकडी दांडक्याने व दगडाने बेदम मारहाण करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी फिर्यादीनुसार पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की अक्षय संजय हांपे हा दहा जानेवारीला जिममधून घरी जात असताना बाबा ग्रुपचे अध्यक्ष प्रताप सुनील भिंगारदिवे, शुभम उर्फ गुब्या शिंदे, करण भिंगारदिवे, प्रशांत उर्फ सोनू सुनील भिंगारदिवे, रुपेश शिंदे, अक्षय जावळे, विशाल उर्फ बजरंग ससाने, ओमकार उर्फ भैया चांदणे यांनी मोटारसायकलने येऊन अक्षय हापे याला शिवीगाळ करत लोखंडी दांडकं व दगडाने बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये हांपे हा गंभीर जखमी झाला. त्याला पुढील उपचारासाठी पुण्यातील खाजगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. तिथे उपचार घेत असताना त्याने दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलिसांनी प्रताप भिंगारदिवे व त्याच्या सात साथीदारांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. आज या आरोपींना अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं असता पाच दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे हे करीत आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.